विधानसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये जिल्ह्याची सरासरी अडुसष्ट दशांश आठ आठ टक्के इतकं मतदान झालं आहे मतदार मतदारनिहाय जी मतदानाची सरासरी झाली ती पुन्हा एकदा उद्धृत करतो गेवराई बहात्तर दशांश सात दोन टक्के माजलगाव सदुसष्ट दशांश दोन चार टक्के बीड बासष्ट दशांश एक आठ टक्के आष्टी त्र्याहत्तर दशांश शून्य पाच टक्के केज त्रेसष्ट दशांश चार आठ टक्के आणि परळी पंच्याहत्तर दशांश दोन सात टक्के या सर्व ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने जे निरीक्षक नियुक्त केले आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही कार्यवाही पार पडणार आहे टपाली मतपत्रकांसाठी प्रत्येक तीनशे टपाली मतपत्रकांसाठी एक टेबल आणि व्ही एमसाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल अनुषंगाने एका फेरीमध्ये चौदा व्ही ची मतमोजणी करण्यात येणार आहे त्यासाठी गेवराईमध्ये चारशे चार मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यांमध्ये माझलगावमध्ये तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्र अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये बीडमध्ये तीनशे शहाण्णव मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यात आष्टीमध्ये चारशे चाळीस मतदान केंद्र बत्तीस फेऱ्यात केजमध्ये चारशे वीस मतदान केंद्र तीस फेऱ्यात आणि परळीमध्ये तीनशे त्रेसष्ट मतदान केंद्र सव्वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी घेण्यात येणार आहे आणि समांतरित्या टपाली मतपत्रकांची सुद्धा मतमोजणी करण्यात येणार आहे किती अपेक्षित आहे दोन वाजण्याच्या आसपास तिथल्या परिस्थितीवर पाहून ज्याला किती गती लागते आणि गती किती येते त्यानुषंगाने त्यानंतर निकाल येण्याची अपेक्षा आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने काही अतिरिक्त फोर्स कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कार्यवाही केलेली आहे आणि तशी काळजी घेऊ तर सर का मतदानाच्या दिवशी अनेक कर्मचाऱ्यांवरती देखील हल्ले झाले होते मतदान केंद्र खोलण्याच्या घटना घडल्या अशा घटना किती आहेत आणि त्यांच्यावरती काय कारवाई केली अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांवर देखील के हल्ले केले गेले एकूण तीन ठिकाणी असे हल्ले केले के गेले त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तशी कारवाई सुरू कर ओके ओके